चला, आज आपण विद्युतधारेचे परिणाम समजून घेऊया. हा तुमच्या बोर्ड परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. जर आपल्या आजूबाजूला बघा, टीव्ही असेल, दिवा असेल, कितीतरी गोष्टी आहेत ज्या विजेवर चालतात, बरोबर? पण मग एक प्रश्न पडतो नाही का, की एकच वीज, एकच करंट, पण त्याच्यामुळे कधी उष्णता तयार होते, कधी प्रकाश मिळतो, तर कधी एखादी वस्तू फिरायला लागते. असं का होतं?
ठीक आहे, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण आज काय काय पाहणार आहोत त्यावर एक नजर टाकूया.
सगळ्यात आधी आपण अगदी मूळ गोष्टीपासून सुरुवात करूया. म्हणजे एका सर्किटमध्ये ही ऊर्जा नक्की प्रवास कसा करते?
बघा, गोष्ट अगदी सोपी आहे. बॅटरीसारखा एखादा सोर्स ऊर्जेला धक्का देतो. ही ऊर्जा करंटसोबत वाहते आणि मग पंखा, बल्ब यांसारख्या उपकरणांमध्ये जाऊन तिचं दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेत रूपांतर होतो.
चला, आता आपण पहिल्या आणि सगळ्यात कॉमन परिणामाबद्दल बोलूया. तो म्हणजे विजेमुळे उष्णता कशी तयार होते.
हा परिणाम आपण रोजच्या वापरातल्या अनेक वस्तूंमध्ये पाहतो. आपलं रूम हीटर असो किंवा जुन्या काळातला तो पिवळा बल्ब, दोन्हीमध्ये वीज उष्णता आणि प्रकाश निर्माण करते. आणि याच गोष्टीला, म्हणजे जेव्हा विजेची ऊर्जा उष्णतेच्या ऊर्जेत बदलते, तेव्हा आपण त्याला विद्युतधारेचा औष्णिक परिणाम म्हणतो. सोपा आहे नाही का?
आता हा परिणाम एका खूप महत्त्वाच्या सूत्राने मोजला जातो, ज्याला म्हणतात जूलचा नियम. परीक्षेसाठी हे सूत्र H बरोबर I वर्ग R गुणुले T पाठच करून ठेवा. पण ह्या सूत्राचा अर्थ काय? H म्हणजे उष्णता, I म्हणजे करंट, R म्हणजे रोध आणि T म्हणजे वेळ. याचा सरळ अर्थ असा की तुम्ही जितका जास्त करंट पाठवाल, जितका जास्त रोध असेल किंवा जितका जास्त वेळ करंट चालू ठेवाल, तितकी जास्त उष्णता निर्माण होणार.
पण लक्षात ठेवा, ही उष्णता कधीकधी धोकादायक ठरू शकते. शॉर्ट सर्किट झालं किंवा एकाच सॉकेटवर खूप जास्त भार आला, म्हणजे ओव्हरलोडिंग झालं, तर आग लागण्याचा धोका असतो. आणि म्हणूनच फ्यूजसारखी सुरक्षा उपकरणं खूप गरजेची आहेत. ती धोका वाढल्यावर सर्किट तोडून टाकतात.
चला, आता औष्णिक परिणामावरून पुढे जाऊया आणि विजेच्या एका दुसऱ्या अदृश्य शक्तीबद्दल जाणून घेऊया. तो म्हणजे चुंबकीय परिणाम.
ही गोष्ट तशी खूपच इंटरेस्टिंग आहे. 1820मध्ये हान्स क्रिश्चन ओर्स्टेड यांच्या असं लक्षात आलं की जेव्हा तारेतून वीज वाहते तेव्हा जवळ ठेवलेली कंपासची सुई हलायला लागते. तिथूनच वीज आणि चुंबकत्वाचा संबंध जगासमोर आला.
आणि हेच त्यांच्या प्रयोगात दिसतं. इथे बघा, जेव्हा करंटची दिशा बदलली तेव्हा कंपासच्या सुईची दिशा पण लगेच बदलली. म्हणजे चुंबकीय क्षेत्राची दिशा प्रवाहाच्या दिशेवर अवलंबून असले.
ठीक आहे, मग हे चुंबकीय क्षेत्र तयार होतं हे तर कळालं, पण हे अदृश्य असतं. मग त्याची दिशा ओळखायची कशी?
त्यासाठी एक सोपा नियम आहे, उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम. परीक्षेमध्ये यावर प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे नीट समजून घ्या.
कल्पना करा की तुम्ही तुमच्या उजव्या हातात ती तार पकडली आहे. आता तुमचा अंगठा करंटच्या दिशेने ठेवा. तुमची बोटं तारेभोवती ज्या दिशेने वळतील तीच तुमच्या चुंबकीय क्षेत्राची दिशा असेल. अगदी सोपं आहे.
आता जर आपल्याला हे चुंबकीय क्षेत्र अजून शक्तिशाली करायचं असेल तर आपण त्या तारेचे एका स्प्रिंगसारखे वेटोळे करतो, ज्याला नालकुंतल किंवा सोलेनॉइड म्हणतात. यामुळे काय होतं की आतमध्ये एक खूप शक्तिशाली आणि एक समान चुंबकीय क्षेत्र तयार होतं, अगदी एखाद्या पट्टीच्या चुंबकासारखं.
चला तर आता आपण शेवटच्या भागाकडे आलो आहोत. आतापर्यंत जे काही शिकलो त्यातले परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते एकदा पटकन बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं? एक, जूलचा नियम, म्हणजे H is equals to I square RT, जो उष्णतेबद्दल सांगतो. दोन, उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, जो चुंबकीय क्षेत्राची दिशा ठरवतो. आणि तीन, फ्यूजसारखे उपकरणं, जी अतिकरंटपासून आपलं संरक्षण करतात. आणि या सगळ्याच्या मुळाशी काय आहे तर विद्युत ऊर्जेचं दुसऱ्या ऊर्जेत होणारं रूपांतर. आणि जाता जाता एक विचार तुमच्यासाठी. आपण पाहिलं की वीज चुंबक तयार करते, पण मग याच्या उलट शक्य आहे का? म्हणजे एखाद्या चुंबकाला हलवून आपण वीज तयार करू शकतो का? हा एक खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपण पुढच्या वेळी शोधू.